आज मी बनवलंय भाऊबीज स्पेशल काहीतरी वेगळं आणि एकदम स्पेशल पनीर दो प्याजा. नेहमीसारखी भाजी नाही ही, यात मी वापरलेत खास घरगुती मसाले, दही आणि ज्यामुळे भाजीला मिळते अप्रतिम क्रीमी टेक्स्चर आणि बटरसारखा फ्लेवर. शिजल्यावर सुगंध तर इतका जबरदस्त येतो की खायची घाईच होते. एकदा ट्राय केली तर तुम्ही परत परत बनवाल.
एक चमचा बेसन घेतलेला आहे आणि हे मध्यम आचेवर भाजून घेऊया. करपू नाही द्यायचं, थोडंसं गरम करून घेऊया. आता याच्यामध्ये तूप तेल काही न घालता कोरडंच आपण बेसन भाजून घेऊया. बेसन घातल्यामुळे काय होतं, थिकनेस येतो ग्रेव्हीला, चव चांगली येते आणि ग्रेव्ही पण भरपूर येते. आता हे भाजून घेऊया. तेल किंवा तूप टाकले तर ह्याचे गुठळ्या होतील. नंतर आपण तेलामध्ये थोडं भाजणार आहे. आता कोरडं भाजून घेऊया. 3 चमचे तेल तापवलेलं आहे. जिरे टाकले पाव चमचा, चक्रफूल. आता गॅस एकदम मध्यम करायचा खडे मसाले टाकताना, जळू नाही द्यायचे खडे मसाले. दालचिनी टाकले 2 छोटे तुकडे, लवंग टाकली 4, हिरवी वेलची 2 टाकल्या, काळी मिरी 4 टाकल्या, अर्धा चमचा शहाजिरे टाकलेले आहेत, हिरवी मिरची टाकली 4 तुकडे. आता हे कांदे घेतलेले आहेत, 2 मोठे कांदे एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत. तर कांदे टाकूया आपण. हे कांद्यामुळे ग्रेव्ही भरपूर होते आणि कांदा भाजला की कांद्याला एक गोडसर चव येते, त्यामुळे ग्रेव्हीला पण चांगली टेस्ट लागते. या रेसिपीसाठी कांदा थोडा जास्त वापरायचा आहे. आता गॅस मोठा करूया आणि कांदा सुरुवातीला थोडा भाजून घेऊया. कांदा भाजत येईल तसा गॅस बारीक करायचा. कांदा एकदम आपल्याला गोल्डन ब्राऊन करायचा आहे. कांदा थोडासा परतला गेलेला आहे. आता कांदा भाजायला थोडासा वेळ लागतो, याच्यावर झाकण ठेवते मी आणि एक आपण 2 मिनिट कांदा भाजून घेऊया, म्हणजे कांदा लवकर भाजेल. कांद्याने रंग बदललेला आहे, कांदा विरघळलेला आहे आणि रंग पण ब्राउनिश आलेला आहे. आलं लसूण पेस्ट टाकून घेऊया. 1.5 चमचा आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे. आता ही पण व्यवस्थित तेलावर परतून घेऊया. आलं लसूण व्यवस्थित परतलेलं आहे आणि तेल पण सुटलेलं आहे कांद्याला. तमालपत्र टाकलेलं आहे आणि एक टोमॅटो मोठा कापून घेतलेला आहे, बारीक कापायचा, मोठा टोमॅटो होता तो एकदम बारीक कापून घेतलेला आहे किंवा किसून घेतला तरी पण चालेल. आता टोमॅटो पूर्ण विरघळला पाहिजे, कांद्याबरोबर व्यवस्थित स्मॅश झाला पाहिजे. थोडंसं दाबून घ्यायचं. टोमॅटो विरघळलेला आहे, थोडंसं मीठ टाकलं होतं म्हणजे टोमॅटो लवकर विरघळतो. तेल पण सुटलेलं आहे पुन्हा एकदा. आता पुदिना आहे एकदम बारीक कापून घेतलेला आहे, तो टाकून घेऊया. पुदिन्यामुळे ग्रेव्हीला छान फ्लेवर येतो. प्रत्येक आपण मसाले टाकल्यानंतर पुन्हा पुन्हा ग्रेव्हीला तेल सुटलं पाहिजे, म्हणजे चव चांगली येते. अर्धी वाटी दही घेतलेलं आहे आणि हे चांगलं फेटून घेतलेलं आहे. साईचं दही घ्यायचं म्हणजे आपल्याला एक क्रीमी टेस्ट मिळते. दही छान फेटून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेऊया. पण जे बेसन भाजून घेतलं होतं 1 चमचा ते टाकून घेऊया. धणे पावडर 1 चमचा टाकलेली आहे. चाट मसाला घेतलेला आहे तो एक पाव चमचा टाकून घेऊया. काश्मीरी तिखट आहे 1 चमचा टाकूया. साखर टाकूया एक अर्धा चमचा. साखर टाकल्यामुळे सर्व चवी व्यवस्थित बॅलन्स होतात. हळद टाकूया, हिंग टाकूया पाव चमचा. आता सर्व मसाले टाकलेले ते एकत्र व्यवस्थित फेटून घेऊया.
आता आपण जे दही फेटलं होतं मसाले घालून ते टाकून घेऊया. आता दही व्यवस्थित परतून घेऊया. आता साईचं दही घेतलेलं आहे त्यामुळे आपल्याला चव अशी लोण्यासारखी मिळते. आता हे दही जरा उष्णतेने गरम झालं की त्याचं लोणी होतं आणि लोण्यासारखा फ्लेवर येतो आपल्या पनीरच्या भाजीला. आता ग्रेव्ही किती छान दिसत आहे आणि लगेच घट्ट झालेली आहे. आपण ह्याच्यामध्ये बेसन टाकलं होतं त्यामुळं छान लगेच घट्ट होऊन येते. आता हे 1-2 मिनिट परतून घेऊया. मग बेसन टाकलेलं आहे त्यामुळे मसाला थोडासा कढईला लागायला लागतो. 1-2 मिनिट परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण गरम पाणी टाकून घेऊया. आता वाटी धुवून थोडंसं मी गरम पाणी टाकलेलं आहे. याच्यामध्ये एक पाव वाटी पाणी टाकलेलं आहे. आता ह्याला मस्त मिक्स करून घेऊया. झाकण ठेवूया आणि ग्रेव्हीला तेल सुटेपर्यंत भाजून घेऊया. पनीर घेतलेलं आहे अर्धा किलो, ते कापून घेऊया. आता आपल्याला पाहिजे त्या आकारामध्ये कट करून घेऊया. मी थोडेसे छोटे तुकडे करून घेते. हा एक असा मोठा तुकडा मी बाजूला ठेवलेला आहे, हा आपण ग्रेव्हीमध्ये किसून घालणार आहे, तर हा कट नको करायला, बाकीचं पनीर कट करून घेऊया. आता कांदा पाकळी अशी चौकोनी आकारामध्ये कापून घेतलेली आहे, ती आपण भाजून घेऊया. एक चमचाभर तेल टाकलेलं आहे आणि फक्त असं गरम करून घ्यायचं, मोठ्या आचेवर फक्त परतून घ्यायचं आहे कांदा आपल्याला. आता खूप जास्त कांदा विरघळायला नको हा, आता ग्रेव्हीमध्ये पण जाणार आहे कांदा, त्यामुळे विरघळायला नको, फक्त त्याचा कच्चापणा कमी व्हायला पाहिजे इतकाच फक्त शालो फ्राय करून घ्यायचा आहे. तर कांदा थोडासा रंग बदललेला आहे कांद्याचा. आता हे मी काढून घेते कांदा. आपली जी ग्रेव्ही आहे ती मी एक साईडला ठेवलेली आहे बारीक गॅसवर भाजण्यासाठी, तोपर्यंत आपण पनीर शालो फ्राय करून घेऊया. आता आपण जी ग्रेव्ही भाजत आहे तोपर्यंत पनीर शालो फ्राय करून घेऊया, म्हणजे आपल्याला पनीर गरम पाण्यामध्ये टाकावं लागणार नाही, पनीर चिवट नाही होणार. गॅस मोठा ठेवायचा आणि पनीर पटपट भाजून घ्यायचं आणि ग्रेव्हीमध्ये टाकायचं. खूप जास्त बाहेर काढून ठेवायचं नाही किंवा खूप जास्त भाजत पण बसायचं नाही. थोडासा रंग बदलला पनीरचा की पनीर काढायचं आणि लगेच ग्रेव्हीमध्ये टाकून घेऊया. पनीर छान शॅलो फ्राय झालेलं आहे. मोठ्या गॅसवर पटकन मी पनीर भाजून घेतलेले आहे. आता खूप जास्त वेळ कढईमध्ये ठेवायचं नाही. आता हे जसं जसं भाजेल तसं तसं मी ग्रेव्हीमध्ये टाकत जाईल. समजा तुम्हाला वेळ नसेल पनीर भाजण्यासाठी, म्हणजे ग्रेव्ही शिजत असताना लगेचच गडबड होत असेल तर तुम्ही पनीर भाजून घ्या आधी आणि मग कोमट पाण्यामध्ये टाकून ठेवा, म्हणजे पनीर चिवट नाही होणार. आणि खूप जास्त वेळ जर तुम्ही कढईमध्ये असंच ठेवला तर पनीर चिवट होतं. आता हे काढून घेऊया. अशाच पद्धतीने आपण सर्व पनीर फ्राय करून घेऊया. पनीर तळून होईपर्यंत ग्रेव्ही छान झालेली आहे, तेल पण सुटलेलं आहे. आता हे आपण पनीर घेतलं ठेवलं होतं बाजूला, ते आपण किसून टाकूया. पनीर किसून टाकल्यामुळे शाही टेस्ट येते. आता आपण ह्याच्यामध्ये काजू नाही टाकलेले आहे, काजूच्या ऐवजी थोडंसं बेसन भाजून टाकलेलं आहे. काजू नाही टाकला तरी पण चालतो, त्याच्याऐवजी पनीर किसून टाकायचं, दुधाची साय टाकायची. अशा पद्धतीने आपण पनीरला शाही बनवू शकतो आणि टेस्ट पण छान येते एकदम. सर्व पनीर किसून झालेलं आहे. आता पनीर पण ग्रेव्ही बरोबर छान भाजून घेऊया आपण. हे पनीर मसाल्यामध्ये पूर्ण विरघळलं पाहिजे, तिखट मीठ व्यवस्थित पनीरमध्ये मिक्स झालं पाहिजे, म्हणजे टेस्ट अगदी व्यवस्थित येते. पनीर किसून टाकल्यानंतर तेल पण ग्रेव्हीला एकदम छान सुटलेलं आहे आणि ग्रेव्ही एकदम टेस्टी आणि मस्त दिसत आहे. आता आपण जे पनीर फ्राय केलं होतं ते टाकून घेऊया. शालो फ्राय करत करतच मी पनीर ग्रेव्हीमध्ये टाकत आहे, म्हणजे पनीर चिवट नाही होत. पनीर टाकल्यानंतर लगेचच कांदा टाकून घेऊया.
थोडंसं मिक्स करूया. ही छान ग्रेव्ही झालेली आहे. आता तुम्हाला जशी घट्ट पातळ पाहिजे तशी ठेवा. आता पनीर दो प्याजा करताना थोडीशी ग्रेव्ही ही घट्टच असते, खूप जास्त पातळ नसते. तुमच्या आवडीनुसार याचं थोडंसं टेक्स्चर ठेवा. आता मी याला एक वाफ आणते आणि थोडंसं गरम पाणी घालून घेते. तर थोडंसं मी साईडने गरम पाणी सोडून घेते. आता ह्याच्यावर एक झाकण ठेवूया आणि एक 2 मिनिट वाफ यायला देऊया. 2 मिनिटानंतर छान वाफ आलेली आहे भाजीला. पनीर दो प्याजा आपला तयार झालेला आहे. आता पनीरला अशी विशेष टेस्ट नसते, पण आपण ग्रेव्ही चांगली बनवली तर पनीरला छान टेस्ट येते. तुम्ही पाहू शकता एकदम किती छान अशी ग्रेव्ही बनलेली आहे आपली.